काय मत आहे की कशा पद्धतीनं हा मुद्दा जो आहे तो निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला किती तारक आणि किती मारक ठरू शकतो?
हे बघा, सगळेच विषय हे निवडणुकीसाठी केले जात नाही आहेत. गेले कित्येक वर्ष हा मुद्दा, मराठा आरक्षणाचा विषय हा ज्वलंत विषय आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी हा लढा उभारला आणि त्यात त्यांचा स्वतःचा बळीसुद्धा गेलेला आहे. गेले कित्येक वर्ष शरद पवार आणि काँग्रेस या महाराष्ट्रात सत्तेवर होती. केवळ मराठी अस्मिता आणि मराठा लीडर या नावावरती सत्ता उपभोगली, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळण्याकरता काही गोष्टी केल्या नाहीत. देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर आपण ते आरक्षण तयार केलं, आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकवलं, परंतु शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे सरकार होतं त्यांना ते आरक्षण उद्धव ठाकरे साहेबांना टिकवता आलं नाही. या उलट ज्या ज्यावेळी मराठा आरक्षणाचा विरोध विषय आला त्यावेळी Supriya Sule यांनी वारंवार या गोष्टींना विरोध केलेला आहे. तुम्ही इतिहास तपासा, Supriya Sule यांनी वारंवार मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे. कोर्टामध्ये भाषांतरांच्या प्रतीसुद्धा दिलेल्या नाही आहेत. जी जी काही वकीलसुद्धा उभे राहिले गेलेले नाही आहेत. वकिलांना उभं राहू नये म्हणून कोणाचे आदेश होते याचाही तपास होणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टात ते टिकवता आलं नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि बाकीच्या आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याच्यावरती अभ्यास केला, काय त्रुटी होत्या त्या तपासल्या, वकिलांची फौज निर्माण केली, माहिती तज्ज्ञ गोळा केले, मागासवर्गीय आयोग निर्माण केला, लोकांची सर्वे केला गेला आणि तो अहवाल ज्या पद्धतीने सादर करायला पाहिजे त्या पद्धतीने तो अहवाल सादर केला आणि 10% आरक्षणाचा जो विषय होता तो मंजूर केला. 2-4 दिवसामध्येच राज्यपाल ज्यावेळी त्याच्यावरती त्या आदेशावर सही करतील आणि त्यावेळी त्या क्षणापासून मराठा आरक्षण 10% या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना सामाजिक जे 10% आरक्षण आहे ते लागू होईल. ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. राजकारण तुम्ही बाजूला ठेवा, ही प्रोसिजर सुरू होती.
परंतु या जो काही विरोधी पक्ष आहे, विरोधाला विरोध करायचा म्हणून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी, लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याच्या गोष्टी करतायत. सभागृहात एक भूमिका, लोकांच्या बाहेर भूमिका वेगळी. मुद्दाम काही आंदोलकांना चिथवण्याचा प्रयत्न करतायत. थोडे दिवसात ते बाहेर येईल, आता बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. ओबीसींना भडकवण्याचं काम करतायत. परंतु जो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, ही भूमिका एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांनी जी घेतली तीसुद्धा पूर्ण केलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षाची आता अत्यंत वाईट अवस्था आहे आणि मुद्दामून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत.
आदित्य ठाकरेच्या विरोधात ठाण्यात बॅनर लागले.